एक गाव होतं, तिथे दोन शेतकरी राहायचे. एक होता काल्या, दुसरा होता लाल्या. तर झालं असं की त्यांची भांडणं झाली. त्यांना काल्याला पंक्तीमध्ये एक रस्सा आणि एकच बोटी मिळाली आणि लाल्याला दोन बोट्या मिळाल्या. त्याच्यावरनं त्यांची खूप भांडणं झाली आणि त्यांनी असं ठरवलं की आता काल्या जे करेल ते लाल्या करणार नाही आणि लाला जे करेल ते काल्या करणार नाही. मग आले चक्क पावसाळ्याचे दिवस, कट्टू पावसाळ्याचा 1 जून आला आणि 1 जून मध्ये आता त्यांनी ठरवलं, काल्याने ठरवलं मी कापूस लावणार आणि लाल्याने ते ऐकलं तर लाल्याने म्हणे मी कापूस आता लावणार नाही, कारण काल्याची आणि लाल्याची भांडणं झालेली होती. तर लाल्याने काय केलं, तर लाल्याने मक्का लावायचा ठरवला. नमस्कार, मी संजय आणि तुम्ही बघताय Baliraja. महाराज, कहाणी जरी खोटी असली तरी परिस्थिती सत्य आहे. पावसाळ्यामध्ये पीक काय लावू? आता येणारा जो पावसाळा, येणारा जो हंगाम आहे, खरीप हंगाम, त्याच्यामध्ये मी कुठलं पीक लावायचं हा एक प्रश्न झालेला आहे. आमच्याकडे 80% कापूस लावतात महाराज, कॉटन 80% गावावाईज विचार करायला गेला तर, आणि 20%मध्ये बाकी इतर लावतात. पण मागच्या 2 वर्षापासून शेतकरी असे वैतागले आहेत ना, भयान वैतागले. तिच्या मागची ही काही मुद्द्याची कारणं आहेत महाराज. उत्पन्नात कमी महाराज, जास्तीत जास्त चांगल्यातून चांगला शेतकरी फक्त 5 क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न काढू राहिला. आता 2-4 केसेस सोडले डोके गावामध्ये तर ॲव्हरेज शेतकरी 5 क्विंटलच्या वर जात नाही. त्याचं 20 एकर शेत राहिलं, त्याचा ॲव्हरेज काढला तर 5 क्विंटलच्या वर जात नाही. ही बोंडाळीचा अटॅक येऊन जाऊ राहिला महाराज. पहिले 8-10 वर्षापूर्वी जेव्हा हे बीटी कॉटन आलं होतं तेव्हा ही बोंडाळीचा अटॅक कमी राहायचा, पण आता ती तिला जुमानत नाही, त्याच्यामुळे ही उत्पन्नावर परिणाम व्हायला लागला. तिसरा महाराज, भर फुलामध्ये पीक राहतं, 70, 80, 90, 200 फुलफुगड्या राहतात. आता याचे कैरीत रूपांतर होईल, शेतकरी खूप आनंदात राहतो आणि तेवढ्याच याच्यामध्ये काहीतरी धुक्याचं वातावरण येतं आणि पूर्ण 70-80% फुलफुगडी घेऊन जाते, परिणामी उत्पन्न कमी होतं महाराज. नंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात दुवाड धंदे जे लावलेले आहेत ते म्हणजे महाराज बाजारभाव. 7,000 बाजारभाव आहे महाराज. सगळ्यात इथेच धोका खातोय शेतकरी. 3 वर्ष 4 वर्षापासून एकच बाजारभाव आहेत. मध्ये मध्यंतरी फक्त काहीतरी 12,000 पर्यंत गेले होते एका वर्षापासून, नाही तर मागच्या 8-10 वर्षापासून हेच आहेत महाराज. 7-8 वर्षापासून 7,000, 6,000, 7,000, 6,000, 5,500 एवढंच महाराज एका क्विंटलचे भाव येत आहे 100 किलोचे. महाराज इथून 5 वर्षापूर्वी जर बघाल तुम्ही, 5 वर्षापूर्वी तर 1 किलो कापूस कॉटन वेचणीसाठी खर्च यायचा महाराज किलोला 5 रुपये, जास्तीत जास्त कमीत कमी 3 रुपये. सुरुवातीचा जो कापूस असायचा जो वजनला भरायचा तेव्हा 3 रुपये किलोने मजूर कापूस वेचून जायचा महाराज. आत्ताची परिस्थिती झाली आहे, सुरुवातच बॅटिंगच 10 रुपये किलोने होते आणि ती निम्मीला निम्मीपर्यंतही जाते. म्हणजे अर्धा कापूस तू ठेव, अर्धा कापूस मी ठेव, इथपर्यंत गंमत जाते महाराज. मग परिणामी काय झाला, उत्पन्न गरजा खूप वाढून गेले शेतकऱ्याचे, पण भाव जिथे ते तिथेच आहे. उत्पन्न कमी होऊन गेला. जो 15 क्विंटल यायचा तो 5 क्विंटल येऊन गेला. जे बाजारभाव 10,000 आत्ता पाहिजे होते ते 7,000च आहेत. जी बोंड आई जास्त यायची, कमी यायची, ती जास्त यायला लागली. ही फुलपुकडी सतत सतत कापूस लावल्यामुळे याचं प्रमाण जास्त व्हायला लागलं, अटॅक जास्त यायला लागले. त्याच्यात मजूर मजूर आता इन्फ्लेशन वाढतंय तर मजूर ते साहजिकच बिचारे ते घेणारच आहेत, त्यांचा काही विषय नाही. आणि चौथी महत्वाची गोष्ट, शेती कसायला जे नांगरणी वखरणी काय कोळपणी वगैरे लागायची महाराज, त्याचेही बाजारभाव वाढून गेले. कारण की पेट्रोलचे बाजार दिवसेंदिवस वाढत आहेत, तर ते बाजारभाव त्यांचे वाढणारच आहेत महाराज. तर हे सगळ्यांना वैतागून काय होत होतं, आता हा 5 क्विंटलचा जर हिशोब केला महाराज, साता पाचा 35, 35,000चा कापूस होतो महाराज एका एकरामध्ये. 35,000चा हा 35,000च्या कापसामध्ये त्याला 15,000चा खर्च लागून जातो, म्हणजे 20,000 रुपये त्याच्या खिशात पडतात महाराज. आता 20,000 रुपये 5 महिन्यात ते 6 महिन्यामध्ये खिशात पडत असेल तर महिन्याला किती पडला रे? 3-4 हजार रुपये महिना पडला महाराज. एवढा तर शिपायाला, एवढा तर तो काय आता जाऊ दे, ठीक आहे. तर त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी यावर्षी आमच्याकडे काही शेतकऱ्यांनी गावामध्ये एक दोन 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 चार चार शेतकऱ्यांनी मक्के लावले महाराज. हा 10%ही लागत नाही पावसाळ्यामध्ये, पण लावले. मक्याचं उत्पन्न पाऊस एकदम सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत चांगला असल्यामुळे मक्याचं उत्पन्न खूप चांगलं झालं. कोणाला एकरी 30 क्विंटल झाला तर कोणाला एकरी 40 क्विंटल झाला महाराज. आता हा 30 क्विंटल किंवा 40 क्विंटल एकराला, आणि याचे बाजारभाव आहेत महाराज 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त आणि कमीत कमी 1500. आता हा बाजारभाव मक्याच्या हिशोबाने एकदम बेस्ट आहे महाराज. आणि याचे एवढे बाजारभाव राहण्याचं कारण काय आहे, आपले जे माननीय नितीन गडकरी साहेब आहेत यांनी इथेनॉल ब्लेंडिंग 30% नेण्याचा संकल्प घेतलेला आहे. म्हणजे आपलं जे पेट्रोल आहे महाराज, त्या पेट्रोलमध्ये 100 लिटर पेट्रोल न वापरता 70 लिटर पेट्रोल वापरायचा, 30 लिटर इथेनॉल वापरायचा आणि तो इथेनॉल पेट्रोल सारखाच असतो आणि तो तयार होतो महाराज मक्यापासनं, ऊसापासनं, यांच्यापासनं आता इथेनॉल तयार करायचा आहे. आणि याला खूप मोठ्या प्रमाणात मक्का लागतो, त्याच्यामुळे मक्याचे बाजारभाव मागच्या 2 वर्षापासून टिकून आहेत. आणि भविष्यात हे असं दिसतंय की आता पेट्रोलची डिमांड तर आयुष्यभर लागणारच आहे, तर बाजारभाव टिकून राहतील. ही सगळी परिस्थिती महाराज, खूप मक्का झाला आमच्याकडे तरी बाजारभाव डगमगले नाहीत. अशी सगळी एकंदरीत परिस्थिती असताना हा जर 2000 रुपये 40 क्विंटलला झाला तर हा 80,000 रुपये होऊन जातो महाराज.
किंवा मग 1500 भेटला तर 60,000 रुपयाच्या आसपास जातो महाराज. याचा खर्च याला 15,000ही येत नाही, खाली जातो 15,000च्या. दोन थैल्या एका एकरामध्ये लागतात, दोनदा तो मक्याला मटेरियल देतो, नंतर एखाद्या आळीचं औषध मारतो, 1000-2000 रुपये ते खर्च, 2-1 हजार रुपये मक्याच्या थैलींचा, 2-3 हजार रुपये मक्याच्या थैलींचा खर्च, 5 एक 3-4 हजार रुपये, 4, 5, 7 हजार रुपयामध्ये सगळं लागवडीपासून तर याचा खर्च धरून घ्या तुम्ही, काय म्हणता फवारे फुवाऱ्यांचा आणि काढणी वगैरेचा विषय असा असतो, जर चारा घेऊन जात असतील तर ते तोडूनही देतात शेतकरी, ज्यांना गुरंढोरं असतात. तर हा खर्च 15,000च्या वर जात नाही. याच्या खिशात आता किती पैसे पडले? 60,000 म्हणून बी 15,000 गेले महाराज, ते किती राहिले? 45,000 ते 65,000च्या आसपास या भाऊच्या खिशामध्ये पैसे राहायला लागून गेले. हे सत्य परिस्थिती, हे घडलेलं आहे महाराज. तर शेतकरी या अवस्थेत यावेळेस थोडेसे आता हे झालेत की आता करावं काय. पण शेतकरी एका गोष्टीला घाबरतो आहे मक्का लावायला, तो म्हणजे करपा. कारण की काय, आता जे शेतकऱ्यांनी कापूस लावलेला होता पावसाळ्यामध्ये, त्यांनी रब्बीमध्ये पाऊस चांगला असल्यामुळे मका लावला. मक्यामध्ये काय होते, पावसाचं जसं निसवण सुरू होते, मक्यामध्ये बुट्ट्यामध्ये यायला लागतो, फुलामध्ये यायला लागतो, तेव्हा मक्का जो असतो तो खालचे पत्ते असे करपत करपत पूर्ण झाड बसून जात आहे. 30 ते 40%, 100%पर्यंत नुकसान होत आहे. पण महाराज, तुमचा जर याला घाबरून घोडा अडकलेला असेल तर मी तुमच्या घोड्याला रस्ता दावून देतो. म्हणजे महाराज, हा जो करपा आहे, हा करपा फक्त आणि फक्त उन्हाळ्यामध्ये वाढतो 90%. हा पावसाळ्यामध्ये येत नाही. उन्हाळ्यामध्ये जेवढं ऊन वाढेल तेवढा हा करपा वाढतो महाराज. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये करप्याला घाबरून न लावणं एकदम चुकीचा निर्णय राहील. जर तुम्हाला करप्यासाठी तुम्ही लावत नसाल तर मी सांगतो महाराज, बिंदास लावा. दुसरी गोष्ट आहे महाराज, मक्यामध्ये एक गोष्ट बघितली जाते, मक्याला जर थोडासाही पाणीचा तडा गेला किंवा पाणी जर त्याला पावसाचं पाणी किंवा पाणी नाही भेटलं तर मका हे पीक शॉक खाऊन जातं. 30 ते 70%पर्यंत उत्पन्न लॉस होतं. जर तुमचा ठिबक असेल, तुमच्याकडे सगळी व्यवस्था असेल किंवा नंतर तुम्ही पाण्याने पाटपाण्याने पाणी भरू शकत असाल तर मका हे काहीच हरकत नाही लावायला. तर असं एकंदरीत आमच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, हा, माझं नाही. हे मी फक्त तुमच्यासमोर सत्य परिस्थिती मांडली आहे. तुमचं काय मत आहे याच्यावर मांडा आणि मला सांगा महाराज. तर आजसाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.